आजपर्यंत मी बीजेपीला मतदान केलेला माणूस आहे, पण यावर्षी मी काँग्रेसला मतदान करणार.
हा हा.
का?
का का करावं?
आपल्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे.
बर.
महाराष्ट्रात मुख्यमंत्री झाल्यापासून तो आपला पश्चिम महाराष्ट्र आहे ना, मराठवाडा, आपल्या मराठवाड्यात किती वेळेस त्यांनी आले आणि आपल्या मराठवाड्यासाठी त्यांनी काय केले?
नाही नाही, आपला मराठवाडा. हं, हं.
माझा मेन मुद्दा ही आहे.
नमस्कार, मी तुळशीराम शेळके. आपण पाहताय Maharashtra Jivan News. खासदार जनतेच्या मनातला या पर्वामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करत आहे. मी आज लातूर तालुक्यातील बोरी या गावी आलेलो आहे आणि बोरी गावामधील मतदारांच्या प्रतिक्रिया जाणणार आहोत. काय जनतेच्या मनामध्ये कौल आहे, कोण खासदार व्हावा असा वाटतोय किंवा जनतेच्या मनामधला काय कोणता खासदार आहे हे आपण विचारून घेऊ. खरं पाहिलं तर लातूर जिल्ह्यामध्ये दुहेरी लढत आता सुरुवात झालेली आहे. राजकारण पूर्णतः तापलेलं आहे. ज्याप्रमाणे उन्हाचा पारा वाढतोय तसंच प्रचाराचा पारा सुद्धा वाढलेला दिसतोय. या बोरी गावामध्ये आपण विचारणार आहोत. चाचा, क्या नाम है आपका?
शेख हाजी मूसा.
ठीक है चाचा, कौन चुन के आएगा, किसको आप वोट करेंगे?
हमारे लातूर जिले के अंदर बोरी गांव के अंदर हमारा सहकार्य सब कांग्रेस को है.
हाँ.
अमित भैया देशमुख, धीरज भैया देशमुख, ये लोगों की चाहत थी हमारे बोरी के ऊपर. और बड़े साहब जो देशमुख, विलासराव देशमुख साहब भी थे, तो इनकी भी चाहत का बोरी गांव है हमारा. और पंचायत समिति से भी उन्होंने यहाँ से चुन के आए थे, तो इस गांव को जो है अपना गांव समझ के लेकर के चले और यहाँ का बहुत सारों का फायदा भी करे, खेत वालों का भी, फिर गरीब तबके का भी, ये हिसाब से
लेकिन अंतर्गत सुविधाएं जो है, यहाँ पे रास्ते का प्रॉब्लम दिख रहा है, पानी का दिख रहा है, गटर का प्रॉब्लम दिख रहा है, तो ये तो कुछ हुआ नहीं, लेकिन फिर भी कांग्रेस को क्यों वोट देना चाहेंगे आप?
नहीं, ये लोगों की सत्ता नहीं रह ना, अब इससे बीजेपी में जो
बीजेपी की सत्ता में ये सब काम नहीं हुए, इसलिए हम अब कांग्रेस को देने वाला है, ऐसा आपका कहना है?
बिल्कुल.
ठीक आहे, ठीक आहे. काय नाव सांगाल आपलं, काय मत आहे, कुणाला मतदान देणार, काय करणार?
शेख शौकत बदरुद्दीन बोलतो मी.
बर.
काँग्रेसला देणार.
का देणार काँग्रेसला मतदान, का कशामुळे देणार?
म्हणजे आम्ही त्यांना देतो ना मतदान.
नाही, तुम्ही त्यांना देता हे परंपरा झाली तुमची, परंतु मतदान हे विकास पाहून विकासाच्या तत्वावर दिलं जातं, बरोबर आहे? काय विकास केला असं वाटतंय काँग्रेसनं तुम्हाला गेल्या 65 वर्षामध्ये, 70 वर्षामध्ये?
चांगलं केलेत ना आम्हाला त्यांनी, चांगलंच हे केलेत आणि आता बी पहिले बी दिलं, आता बी त्यांनाच देणार आम्ही.
बर. बर, म्हणजे पूर्वीपासून काँग्रेसनं विकास केला असं तुम्हाला वाटतंय. या काका, काय सांगाल, काय नाव आहे आपलं?
सुधाकर केसकर.
कुणाला मतदान करणार, कोण निवडून येईल वाटतंय?
आमचं गाव आहे विलासराव देशमुखाचं.
बर.
काँग्रेस मतदान जात नाही, तुम्ही कोणाला विचारा. हां, जास्त जातच नाही गाव.
काँग्रेस शिवाय जातच नाही. बर.
हां.
काय असं काँग्रेसनं काय असं काम केलंय की जे की तुम्हाला मतदान काँग्रेस?
आमचा लाडका नेता होता ते.
विलासराव देशमुख, परंतु आता विलासराव देशमुख नाही,
हां, नाहीच बरं, आम्हाला त्या सोडून जात नाही. आमचं गाव जात नाही.
जातच नाही.
हां, आता जसे असतात 10-5 कोणी त्याचं काय करावं.
बर. हा हा हा. परंतु प्लस हे तुमचं फक्त काँग्रेसलाच राहणार आहे गाव.
हां.
पंचायत समितीला इथून गेले ते निवडून, बोरीचं कल्याण त्यांचे बंधारा केल्या, हे केल्या. कोणी बीजेपीचे आहेत भरपूर इथं.
बर बर, आपल्यासोबत काही युवा मतदार आहेत. काय नाव सांगाल भाई आपलं?
बालाजी शेषराव कदम.
काय सांगाल, कोण निवडून येईल, कोण बाजी मारल, कोण खासदार होईल?
निवडून कोण येईल काही माहित नाही.
हा, पण कोणाला मतदान करणार?
सर, काँग्रेसला यावर्षी. आजपर्यंत मी बीजेपीला मतदान केलेला माणूस आहे, पण यावर्षी मी काँग्रेसला मतदान करणार.
का का करावं?
आपल्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे. महाराष्ट्रात मुख्यमंत्री झाल्यापासून तो आपला पश्चिम महाराष्ट्र आहे ना, मराठवाडा, आपल्या मराठवाड्यात किती वेळेस त्यांनी आले आणि आपल्या मराठवाड्यासाठी त्यांनी काय केले?
नाही नाही, आपला मराठवाडा.
माझा मेन मुद्दा ही आहे.
कोणते कोणते प्रश्न प्रलंबित आहेत असं वाटतं?
प्रलंबित नाही, प्रत्येकात लातूर जिल्हा आहे म्हणा, नांदेड जिल्हा आहे म्हणा, पण आपल्या मराठवाड्यासाठी त्यांनी काय केलं? काहीच केलं नाही. त्यांनी जे पण केले नागपूर साईडला केले. या गोष्टीसाठी आजपर्यंत आज मी पहिलं मतदान काँग्रेसला करणार. आजपर्यंत मी बीजेपीलाच मतदान केलेला माणूस आहे.
मराठवाड्यासाठी म्हणावा तितका विकास झाला नाही मराठवाड्याचा असं आपल्याला वाटतंय?
हो सर.
बरं, मग शेतकऱ्यांसाठी अनुदान योजना असतील, वेगवेगळ्या माध्यमातून रस्त्याचे काम असेल, हे तर भाजपनं केलेलं आहे, तरी सुद्धा आपल्याला का वाटते की भाजपनं काहीच केलं नाही?
नाही सर, हे नाही नाही काहीच केलं नाही असा विषय नाही. आता ही रस्त्याचे कामं कोणी केले? गडकरी साहेब.
हो.
बरोबर.
ते भाजपाचे.
हो, ते भाजपाचेच आहेत हे मान्य आहे. पण असा काँग्रेसचा बी एक नेता असेल कधीतरी की बुवा त्यांच्या पण काळात त्यांनी पण रस्ते केले असतील. तुमची सत्ता आहे म्हणल्यावर तुमचा एक माणूस राहणारच आहे त्या ह्याच्या क्षेत्रामध्ये, मग त्यावेळेस पण रस्ते होणारच आहेत.
म्हणजे भाजपामध्ये ज्या पद्धतीने नितीन गडकरी हे कार्यकर्तृत्व आणि नेतृत्व आहे नितीन गडकरी, तसं काँग्रेसमध्ये विलासरावजी देशमुख साहेब असतील किंवा अमित देशमुख असतील किंवा धीरज देशमुख आहेत, तर हे देशमुख घराणं आपल्याला कार्यशील, कार्यतत्पर असं वाटतंय.
बाकी नाही. हो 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 सर, हे गोष्ट खरी आहे.
नक्कीच. तर विलासराव देशमुखावरची जी प्रेम आहे, दिवंगत लोकनेते विलासराव देशमुखावरचं जे प्रेम आहे ते प्रेम सुद्धा या युवा वर्गातून उत्कट होताना दिसतंय. खरं पाहिलं तर विलासरावांचा बालेकिल्ला समजलं जाणारं हे बोरी गाव आहे, त्यामुळं इथून आम्ही जास्तीत जास्त लीड देऊ असंही इथल्या मतदारांचं म्हणणं आहे आणि काँग्रेसचाच आम्ही उमेदवार निवडून देऊ असंही इथल्या मतदारांचं म्हणणं आहे. परंतु येत्या 7 तारखेनंतरच आपल्याला समजणार आहे की नेमकं कोणता उमेदवार कुठं बाजी मारणार आहे. परंतु तोपर्यंत मात्र मतदार राजाचं मतदान हे गुप्त असणार आहे हे मात्र नक्की. बघूयात, जेव्हा मतदान करण्यासाठी मतदार राजा बूथमध्ये जाईल तेव्हा तो मतदान कोणाला करेल आणि कोणाला निवडून देईल हे मात्र अनुत्तरितच आहे. कॅमेरामॅन आदित्य वसाळेसह मी तुळशीराम शेळके, Maharashtra Jivan News, बोरी, लातूर.